नमस्कार मित्रांनो, आज आपण बातमी घेऊन आलो आहोत बिग बॉस 18च्या भव्य पदार्पणाबद्दल. एकीकडे बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनने प्रेक्षकांचा निरोप घेतला, तर दुसरीकडे हिंदी बिग बॉसचा 18वा सीझन जोरात सुरू झाला आहे. सलमान खानच्या शानदार सूत्रसंचालनात या शोचं ग्रँड प्रीमियर रविवारी पार पडलं आणि या वर्षी थीम आहे टाइम का तांडव. प्रेक्षकांना थक्क करणारे आलिशान घर आणि त्यातले स्पर्धक हे सगळं पाहण्यासाठी लोक आतुरते आहेत. यंदाच्या सीझनचा विजेता होण्यासाठी स्पर्धकांना 50 लाख रुपये मिळणार आहेत. पण या वर्षी कोणकोणते चेहरे आपल्याला चकित करतील? चला तर मग या सीझनमधील स्पर्धकांची यादी पाहूयात आणि त्याचं लपलेलं रहस्य उघडूयात.